नमस्कार सर्वांना, हॅप्पी दिवाळी सर्वांना, माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून हॅप्पी दिवाळी. तर अशा प्रकारे मी माझ्या घरचं लक्ष्मीपूजन केलेलं होतं, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे मी लक्ष्मीपूजन करते. माझं लक्ष्मीपूजन वगैरे करून झालेलं होतं, तर नंतर व्हिडिओ वगैरे शूट केला मी. तर बघू शकता, हे आपलं सगळं फराळाचं आणि देवीचं मूर्ती ठेवते असे आणि कलश वगैरे मांडते. आपला झाडू, लक्ष्मीची मूर्ती, गणपती बाप्पा, असे मी सर्व प्रकारे मस्त असं लक्ष्मीपूजनची तयारी करते. आणि बघू शकता, अशा प्रकारे मी घरात सर्व दिवे पण लावून घेतलेले होते. पूर्ण घराला दिवे लावून घेतले होते, मागच्या पण दाराला, पुढच्या पण. आणि अशा प्रकारे माझं घराची लायटिंग वगैरे समोरचं दाखवते. हॉलमध्ये पण बाबासाहेब गौतम बुद्धाच्या मूर्तीला पण खूप छान असं मस्त डेकोरेट केलं होतं, हार वगैरे टाकले होते आणि खूप छान मस्त अशी दिवाळी झाली आमची. आणि तुमची कशी झाली? हा व्हिडिओ थोडा लेटच येत आहे, तर मला एडिटिंग वगैरे करायला वेळ झाला. अशा प्रकारे मी तयारी पण केली होती. ही साडी घेतली होती दिवाळीसाठी आणि अशा प्रकारे मी साधी सिंपल तयारी केली होती आणि लक्ष्मीपूजन पण नंतर करून घेतलं होतं. हा व्हिडिओ जरा लेट टाकते, कारण एडिटिंग वगैरे करायला वेळ लागला. हा दिवाळीचा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे 2 दिवस तरी लेट आला तुम्हाला, त्याच्याबद्दल खरं मनापासून सॉरी. तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे माझं लक्ष्मीपूजन वगैरे झालेलं होतं. नंतर मी आपल्या मंदिराजवळ, म्हणजे जिथं रोज पूजा करते तिथं मी दिवा लावून घेतला होता. आणि बघू शकता, अशी छानशी मस्त संध्याकाळची पूजा झालेली होती, कारण 8:30 वाजेपर्यंतच वेळ होता, 6:30 ते 8:30 वाजेपर्यंत, त्याच्या आतच करणं होतं. तर अशा प्रकारे मस्त अशी पूजा करून घेतलेली आहे आणि घरामध्ये पण सर्वीकडे दिवे लावून घेतलेले होते. तर खूप छान अशी दिवाळी झालेली आहे. तुमची कशी झाली ते नक्की सांगा. आणि ही माझी दिवाळीची साडी मी घेतलेली होती, तर बघू शकता माझी साडी किती छान वाटत होती. मला खरंच खूप आवडते साडी. आणि संध्याकाळी रात्री असे फटाके आम्ही फोडलेले होते. तर व्हिडिओ काही जास्त केला नाही. चला तर मग भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, happy.